मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री सुधाकर बडगुजर यांनी पाळला महाविकास आघाडीचा धर्म. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव आणि जय तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका सौ सरला जाधव यांनी सातपूर कॉलनीतील मौडे हॉल येथे गरबा कार्यशाळा आयोजित केली आहे. श्री सुधाकर बडगुजर हे रायगड प्रतिष्ठानच्या गरबा कार्यशाळा उद्घाटनासाठी आले होते. आमच्याही कार्यशाळेला भेट द्या अशी विनंती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी केली. श्री बडगुजर यांनी जराही आडेवेडे न घेता बाळासाहेब जाधव आणि सौ सरला जाधव यांच्या गरबा कार्यशाळेला भेट दिली. महिलांची उपस्थिती आणि सूत्रबद्ध नियोजनाबद्दल सौ सरला जाधव यांचे त्यांनी कौतुक केले आणि शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांनी राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षांच्या गरबा कार्यशाळेस भेट देऊन महाविकास आघाडीचा धर्म पाळला.
की सप्तशृंगी माता की जय तुळजाभवानी महिला संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या मंडळाला व आपल्या प्रशिक्षणाला भेट देण्यासाठी आपल्या सिडको सातपूर परिसरातील पूर्ण नेतृत्व, जिथे कुठलीही अडचण असली जिथे कमी तिथं सुधाकर भाऊ यांची हमी ते आपल्याला भेटायला आलेले आहेत. त्यांच्याबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. आणि सर्वसामान्यांच्या हाकेला आवाज देणार एकमेव व्यक्तिमत्व म्हटलं तर सुधाकर भाऊ बडगुजर सर. ते आज आपल्याकडे योगायोगाने भेटायला आले, शेजारी उद्घाटनाला आलेले होते, तर ते म्हटले पाच मिनिटं मी तुमच्याशी आपल्या प्रशिक्षणाला पण भेट देतो. त्यांनी आपल्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल मी भाऊ त्यांचे खूप खूप स्वागत करतो. आमच्या जय तुळजाभवानी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या उपाध्यक्षा माननीय संगीताताई भोसले यांना विनंती करतो की त्यांना पेन देऊन त्यांचा सत्कार करा.
आणि तुम्ही
बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव आणि खास ज्यांनी प्रशिक्षण तुम्हाला दिलं त्या प्राची सरकटे यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करेल, कौतुक करेल. महिलांना नवरात्रामध्ये
Bluetooth disconnected.
कार्यशाळा घ्यावी ही संकल्पना आता नाशिकमध्ये रुजू व्हायला लागली. या ठिकाणी प्रभाव केला तो अतिशय अप्रतिम होता आणि मला असं वाटतं बाळासाहेब, दांडिया राशीमध्ये बक्षिसांची सुद्धा लयलूट आपण केली पाहिजे.
जय तुळजाभवानी महिला बहुउद्देशीय संस्थेकडनं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. अगदी उत्स्फूर्तपणे महिला चांगला गरबा खेळत आहे आणि एन्जॉय करताय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव यांनी आयोजित केलेल्या गरबा कार्यशाळेस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री सुधाकर बडगुजर यांनी सदिच्छा भेट दिली आणि महाविकास आघाडीचा धर्म पाळला असेच म्हणावे लागेल.
And no! And clap! And clap! And clap! Counting बघा. One and two, directly one two बोला, इझी. ठीक आहे, चलो five six seven go. One two three four five six seven eight, stop. एटला कुठे आपण स्टॉप करतो? एटला कोणती पण स्टेप आपली एटला होईल, पूर्ण होईल, म्हणजे कम्प्लीट होईल. ठीक आहे, एट काउंट असतात. अगेन आणि होल्ड करा. Five six seven go. One two three four five six seven eight, hold. हात कुठे आपले? राईट हँड कडे, बरोबर. त्यानंतर तुम्ही कोणता लेग पुढे घेणार आहे? लेफ्ट. ठीक आहे, लेफ्ट लेग पुढे घ्यायचा. क्लॅप कुठे करणार आहे? मागे कोणता लेग ठेवणार आहे? आणि क्लॅप कुठे करणार आहे? परत पुढे कोणता लेग आहे? क्लॅप कुठे आहे? मागे कोणता लेग आहे? अजून मागे कोणता लेग आहे? किती वेळेस करणार? इथे काउंट काय असणार बघा. Five six seven go. One and two, three and four, five and six, seven and eight. झाला का फोर टाइम्स? त्यानंतर काय होणार सुरू? परत इकडे. ठीक आहे, चलो आता आपल्याला कंटिन्यू फोर टाइम्स ही स्टेप करायची, then आपण song. Five six five six seven go. One two three four five six seven eight. One and two and three and four and five and six and seven and eight. One two Three, four, five, six, seven, eight. Jump, jump, down and down, down and down and up and down and.
Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.